बाजारामध्ये एवढे महागडे Protein powder भेटतात की ते आपल्या खरंच बजेटच्या बाहेर असतात आणि अशा वेळेस Protein powder आपल्या शरीरासाठी एवढी महत्वाची असते, पण जी मार्केटमधली असते ती आपल्या लिव्हरला खराब करू शकते. त्यामुळे घरगुती वेट लॉस, वेट गेन वरती असाल तर ही Protein powder आपल्याला वेट लॉस मध्ये इन्क्लूड करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर वेइंग स्केलवरती रोज असे व्हिजिबल रिझल्ट बघायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स आणि फर्स्ट कमेंटमध्ये लिंक दिली आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची, तिकडे तुम्ही जॉईन होऊ शकता. फ्री ऑफ कॉस्ट आहे, कसलेच पैसे वगैरे नाही आहेत. मी जे डेली खाणार आहे तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी काही डायटिशियन नाहीये किंवा न्यूट्रिशन एक्सपर्ट नाहीये, पण मला सुद्धा पंधरा किलो वजन कमी करायचे. फर्स्ट टार्गेट मी दहा किलो घेऊन चाललेली आहे. त्यानंतर आपण सेकंड फेजमध्ये पाच किलो कमी करणार आहोत. तर इकडे आपल्याला पॅन घ्यायचा आहे. पॅन छान असा गरम झाल्यानंतर एक वाटी आपल्याला मखाना टाकायचा आहे. मखाण्यामध्ये भरपूर कमी कॅलरीज असतात. जेव्हाही आपण मखाना खातो ॲज अ स्नॅकमध्ये, ब्रेकफास्टमध्ये पोटभरीचा नाश्ता हा होऊन जातो. मखाना जेव्हा तुम्ही वेट लॉस वरती असता तेव्हा त्याचे खूप जबरदस्त असे फायदे असतात. वेट लॉसमुळे आपल्याला जास्त कॅलरीज सुद्धा मिळत नाही, त्यामुळे आपल्याला स्पेशली वेट लॉस वरती आपण असू किंवा वेट गेन वरती असू, मखाना आपल्याला ऍड करायचा आहे. यामध्ये आपण जोही पदार्थ ऍड करणार आहोत तो आपल्याला ड्राय रोस्टच करून घ्यायचा आहे, तुपाचा वगैरे वापर करायचा नाहीये आणि व्यवस्थितरित्या आपल्याला हे मंद आचेवरती फ्राय करून घ्यायचंय. म्हणजे प्रत्येक पदार्थामधला जो काही कच्चेपणा आहे तो पूर्ण नाहीसा झाला पाहिजे आणि आपली जी Protein powder बनणार आहे ती एकदम खमंग बनली पाहिजे, कारण घरगुती बनवतोय त्यामुळे कसं बनवलं, त्यामध्ये काय काय टाकलं हे आपल्याला माहिती आहे. विदाऊट शुगर, ना गुळचा वापर करताना डेट्सचा वापर करता आपण जबरदस्त असा Protein shake घरच्या घरी बनवणार आहोत. त्याचबरोबर या Protein shake सोबत आपल्याला रोज एक लाडू घ्यायचा आहे. ब्रेकफास्टला आपला कंपल्सरी Protein shake असणार आहे. लिक्विड आपल्याला जेवढं जास्त घेता येईल तेवढं आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर इकडे घ्यायचं आहे आपल्याला फुटाणे. मला फुटाणे भेटले नाही, त्याचा सुद्धा Protein powder मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. अर्धी वाटी फुटाण्यांची डाळ घेतली, भाजायची गरज नाही आहे, पण खूप दिवसाची होती त्यामुळे मी भाजून घेतलीय. फुटाणे बिलकुल सॉल्टेड वाले घ्यायचे नाहीये, विदाऊट सॉल्टेड वाले घ्यायचे, फ्रेश वालेच घ्यायचे आहेत. जर त्यांना नमी वगैरे झाली असेल तर Protein powder लवकर खराब होऊ शकते, त्यामुळे ताजं आणलेलं कधीही बेटर. फक्त तीस ते चाळीस सेकंद मी ही फ्राय करून घेतली आणि छान अशी फ्राय झालेली आहे. यामध्ये जे आहे फुटाण्यामध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं आणि सगळ्यात मेन इंग्रेडियंट या Protein powder मधला फुटाणे आहे, त्यामुळे जबरदस्त पद्धतीने तुम्ही एक वाटी सुद्धा फुटाणे घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे पंपकिन सीड्स, म्हणजे भोपळ्याच्या बिया एक चमचा घ्यायच्या आहेत. यामध्ये फायबर असतं, मॅग्नेशियम असतं, मेटाबॉलिझम हाय करण्यामध्ये पंपकिन सीड्सचा जबरदस्त असा फायदा आहे. पोट आणि कंबरचं जी काही चरबी आहे ती कमी करण्यास पंपकिन सीड खूप मदत करतात. हार्मोनल इम्बॅलन्स सुद्धा बरोबर करण्यासाठी पंपकिन सीड्स हे खूप महत्वाचे आहेत.
जेवढे आपण पंपकिन सीड्स घेतलेले आहेत तेवढेच आपण यामध्ये सनफ्लॉवर सीड्स घालणार आहोत एक चमचा भरून. सनफ्लॉवर म्हणजे सूर्यफुलाच्या बिया फायबरने परिपूर्ण अशा आहेत, गुड फॅट आहे, प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि यांना आपसुकच त्यांचं स्वतःचं तेल असतं, त्यामुळे आपण मंद आचेवरतीच ह्या भाजणार आहोत. हिवाळा आहे त्यामुळे आपल्याला याच्यासोबत रोज एक लाडू खायचा आहे. तुम्ही वेट लॉस वर असाल की वेट गेन वरती असाल, आपल्याला एक लाडू खायचा आहे. त्या लाडूची जर तुम्हाला रेसिपी हवी असल्यास कमेंटमध्ये रेसिपी किंवा लाडू टाईप करा, लाडूच टाईप करा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला हवी की नाही. मी तुमच्यासोबत शेअर करेल. किंवा ज्या पद्धतीचे मेथीचे लाडू वगैरे तुम्ही खातात तेच लाडू आपल्याला घ्यायचे आहे. एक चमचा भरून आपल्याला इकडे जवस टाकायचे आहे. जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ऍसिड असतात, फायबरचा एकदम उत्तम स्रोत आहे, पोट भरलेलं राहतं, protein, vitamin E, magnesium, zinc भरपूर प्रमाणात आहे. पीसीओडी, पीसीओएस, थायरॉइडचा त्रास असेल, हार्मोन इम्बॅलन्सचा त्रास असेल तर रोज एक चमचा जवस खाल्लंच पाहिजे. चिया सीड्स घ्यायचे आहेत आपल्याला एक चमचा, लक्षात घ्या सब्जा सीड्स घ्यायचे नाहीयेत, चिया सीड्स घ्यायचे आहेत. जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात उष्णतेचा त्रास होत असेल तर इकडे पुन्हा ऍडिशनल अर्धा चमचा तुम्हाला सब्जा सीड्स यामध्ये टाकायचे आहेत. सब्जा सीड्स तेव्हा टाकायचे जेव्हा जवस, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया पूर्णपणे भाजलेल्या असतील आणि थोडंसंच बाकी असेल तेव्हा. छान असं आपल्याला हे परतून घ्यायचंय आणि काढून घ्यायचं. हिवाळ्यामध्ये प्रत्येकाच्या घरी लाडू बनला जातो, पण त्या लाडू बनवत असताना तुम्हाला जर वेट लॉस वरती राहायचं असेल तर घरातल्यांना नक्की सांगा की साखरेऐवजी गुळाचाच वापर करा, जेणेकरून ते आपल्याला वेट लॉस साठी खूप फायदेशीर ठरेल. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे बदाम. रोज सकाळी आपल्याला भिजवलेले बदाम खायचेच खायचे आहे, त्यामुळे मी इथे बदामाची क्वांटिटी थोडी कमी घेतलेली आहे, तुम्ही वाढवू सुद्धा शकता. तुम्ही जर वेट लॉस वरती असाल तर इकडे काजू घ्यायचे नाहीयेत. तुम्ही जर वेट गेन वरती असाल तर इकडे तुम्हाला काजू, त्याचबरोबर यासोबत तुम्ही पिस्ता सुद्धा घेऊ शकता. वेट लॉस वरती असाल तरी पिस्ता घेतला तर चालतो, फक्त काजू घेऊ नका, काजूमध्ये फॅट असतं, त्यामुळे आपण इकडे काजू इकडे स्किप करत आहोत. ड्रायफ्रुट्स तुम्हाला वेट गेन वरती असेल तर जे ड्रायफ्रुट्स घ्यायचे ते ड्रायफ्रुट्स तुम्ही इकडे घेऊ शकता. यासोबतच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एक चमचा भरून अक्रोड. मी जास्त ड्रायफ्रुट्सचा इकडे वापर करत नाहीये, त्याचं कारण असं आहे की आपण सीड्स जास्त वापरले आहेत. ड्रायफ्रुट्स यासाठी आपण कमी वापरतोय कारण आपण या शेक सोबत दररोज एक लाडू खाणार आहोत. त्या लाडूमध्ये ऑलरेडी आपण जेही इंग्रेडियंट्स वापरले ते असणार आहे आणि ड्रायफ्रुट्स जास्त प्रमाणात असणार आहे, म्हणून आपण यामध्ये ड्रायफ्रुट्स खूप कमी प्रमाणात घेतले आहे, कारण आपल्याला हीटचा त्रास होऊ नये म्हणून. आता बघा, जर तुम्हाला छान पद्धतीने फक्त Protein shake पेल्यावरच पोट भरलेलं वाटत असेल तर तिथे तुम्ही लाडू स्किप करू शकता, जेणेकरून तुमचा कॅलरी सुद्धा जास्त होणार नाही. काय होतं की आपल्याला ब्रेकफास्ट असो, लंच असो, डिनर असो, आपला प्रत्येक घास हा बत्तीस वेळा चावलाच गेला पाहिजे. वेट लॉस खूप जबरदस्त पद्धतीने होतं, पण आपल्याकडे खरं तर एवढा टाइम नसतो आणि जीवावर सुद्धा येतं, त्यामुळेच आपण जेवढं जास्त करू तेवढं लिक्विडचा वापर या आपल्या पूर्ण वेट लॉस जर्नीमध्ये करणार आहोत. आणि ब्रेकफास्टमध्ये यासाठी आपण Protein shake घेतोय कारण रात्रभरात आपली ऑलरेडी बॉडी फास्टिंग वरती असते. आपण लिक्विड घेतल्यामुळे त्याला ऍब्झॉर्प्शन, फास्ट ऍब्झॉर्प्शन होतं, फास्ट डायजेशन होतं आणि फास्ट मेटाबॉलिझम सुद्धा होतं. त्यामुळे आपण जेव्हा फर्स्ट मील घेत असतो रात्रभरातून फास्टिंग नंतर, ते फर्स्ट मील एकदम हेल्दी असायला हवं, म्हणजे आपल्या बॉडीला खूप जबरदस्त बेनिफिट्स भेटतात. हा Protein shake जेव्हा आपल्या उपाशी पोटी आपल्या शरीरामध्ये जातो तेव्हा तुम्हाला एवढे जबरदस्त फायदे भेटणार आहे की तुम्ही डाएट आणि एक्सरसाइज जरी नाही केली तरी तुम्हाला याचा व्हिजिबल रिझल्ट बघायला भेटणार आहे. छान असे फ्राय झालेत. आता आपण हे थंड करून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला आता एक्स्ट्रा असं काहीच टाकायचं नाही. आता वेट गेन साठी काय काय टाकायचं हे मी तुम्हाला समोर ओरली सांगणार आहे, कारण खूप साऱ्या जणांचे प्रश्न आले की आम्हाला वेट गेन करायचं आहे, तर चला ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वेट गेन वाल्यांनी इथपर्यंत प्रोसेस सेम फॉलो करायची आहे. आता आपण जे काही भाजून घेतलेत पदार्थ ते छान असे थंडे झालेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे टाकायचे आहेत. आता याचा स्वाद अजून वाढण्यासाठी किंवा द्विगुणित होण्यासाठी आपण यामध्ये अजून एक पदार्थ टाकणार आहोत. तो तुम्ही स्किप सुद्धा करू शकता, पण तुम्हाला असं असेल की फर्स्ट टाइम असं काही पिणार असाल तर नक्की टाका. ते म्हणजे वेलची पावडर टाकायची अर्धा चमचा आणि थोडंसं जायफळ सुद्धा किसून टाकू शकता. मी जायफळ टाकलं नाही, मला एवढं आवडत नाही म्हणून. आता छान अशी याची पावडर करून घ्यायची आहे. लहानांपासून वयोवृद्ध सगळ्यांना तुम्ही हे देऊ शकता. यामध्ये तुम्ही फक्त आता कोका पावडर एक चमचा टाका. घरच्या घरी बोर्नव्हिटा कॉम्प्लेक्स घरच्या घरी तयार झालेला आहे मुलांसाठी. माझी मुलगी सुद्धा हा Protein shake खूप आवडीने पिते. आम्ही दोघंही नवरा बायको हेच पित आहोत ब्रेकफास्टला. त्यासोबतच आता हे कसं बनवायचं हा मोठा प्रश्न आहे. एअरटाईट कंटेनर मध्ये ही Protein powder साठवून ठेवायची आहे आणि ही तुम्हाला पंधरा ते वीस दिवस आरामात जाते, कमीही जाऊ शकते जर मोठा चमचा तुम्ही घेतला असेल तर, आणि घरामध्ये जर सगळेच घेत असेल तर मग तुम्हाला कमी दिवस सुद्धा जाईल. सो तुम्हाला दहा ते पंधरा दिवसाच्या वर जास्त Protein powder बनवायची नाही, फ्रेशलीच आपल्याला बनवायची. आता वेट लॉस करिता काय करायचं आहे, आपल्याला एक ऍपल घ्यायचा आहे. आता तुम्ही जर वेट गेन करायचं असेल तर इथे तुम्हाला केळी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर दोन डेट्स घ्यायचे आहेत. आपण वेट लॉस वरती आहोत त्यामुळे आपण बिलकुल डेट्स घेणार नाही आहोत, पण स्टार्टिंग जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही एक हप्ताभर यामध्ये एक ते दोन डेट्स टाकू शकता. ओलसर जी खजूर असते ती. जे सीझनल फ्रूट तुम्हाला टाकायचं ते टाकायचंय. फक्त ज्या फ्रूटने वेट गेन होतं जसं की केळी असेल, आंबा असेल, हे घ्यायचे नाही. ऍपल, ऑरेंज, मोसंबी हे तुम्ही घेऊ शकता, पण जर तुम्ही ऍपल घेतला तर मग काय होतं की फ्रूट सुद्धा येऊन जातं आणि त्यासोबतच तुम्हाला लवकर भूक सुद्धा लागत नाही. ऍपल ऐवजी तुम्ही पपई सुद्धा घेऊ शकता, पपईचा सुद्धा इकडे वापर करू शकता. जे फ्रूट तुम्हाला घ्यायचंय त्यासोबत तुम्ही हे कंबाईन करू शकता. आता शेक कसा बनवायचा हे आपण बघत आहोत. आणि ज्यांना वेट गेन करायचंय त्यांनी कंपल्सरी रोज केळीच वापर करा, केळीचाच वापर करा, म्हणजे तुम्हाला वेट गेन खूप चांगल्या पद्धतीने होईल. आता मुलांना सुद्धा तुम्हाला बनवायचं असेल Protein shake तर अशाच पद्धतीने बनवा, किंवा मुलांना तुम्ही जे आहे एक चमचाभर पावडर ही दुधामध्ये देऊन त्यांना देऊ शकता, पण आपण वेट लॉस वरती आहोत त्यामुळे आपण अशा पद्धतीने हे वेट लॉस वरती ऍपलचा वापर करतोय, कारण आपण यामध्ये शुगर किंवा गुळ काहीच टाकत नाही आहोत, कारण आपण शुगर ही कट डाऊन करत आहोत, त्यामुळे आपल्याला इकडे ऍपलचा वापर करायचा आहे. चला आता तो कसा बनवायचा हे तुमच्यासोबत मी शेअर करते. तेच मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे. एक ऍपल टाकायचंय वेट गेन साठी, इकडे एक ते दोन केळीचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला टाकायची आहे ती आपली जी Protein powder आपण बनवली ती Protein powder आपल्याला टाकायची. एक ग्लास साठी एक चमचा Protein powder असं राहणार आहे. तुम्ही दोन असाल तर दोन चमचे, तीन ग्लास बनवायचे तर तीन चमचे. एक ग्लास साठी मी एक चमचा इकडे टाकते आणि एकच ऍपल घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने एक चमचा इकडे टाकायचा आहे. आणि आता इथे तुम्ही वेट गेन करत असाल तर दोन ते तीन डेट्स टाकायचे आहेत. आता इकडे मी एक ग्लास पाणी टाकलंय. तुम्हाला वेट गेन साठी इकडे दुधाचा वापर करायचा आहे. लक्षात घ्या, मी वेट गेन साठी आणि वेट लॉस साठी दोन्हीसाठी शेक बनवत असताना वेगवेगळ्या सांगितलंय, ते तुम्ही पुन्हा रिपीट ऐकू शकता. हा आपला वेट लॉसचा शेक तयार झालाय. लहान मुलांना देत असाल डेट्स टाकू शकता, गुळ टाकू शकता, साखर टाकू शकता. साखरपेक्षा गुळ आणि डेट्स कधीही बेटर आहेत आपल्यासाठी. हे असंच प्यायचं, स्टार्टिंगला सवय लागण्यासाठी एखादा डेट्सचा वापर केला तरीही चालणार आहे. रोज सकाळी आपल्याला उपाशी पोटी उठल्याबरोबर आपली वेट लॉस पावडर घ्यायची, एक्सरसाइज किंवा फिरून आल्यानंतर पटकन हा Protein shake आपल्याला घ्यायचा आहे. मग जर लाडूची रेसिपी तुम्हाला हवी असल्यास पटकन कमेंटमध्ये लाडू टाईप करा, उद्या लगेच लाडूची रेसिपी येईल आणि आपला डाएट चालू झाला तर वेगवेगळे Protein shake सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मग स्टार्ट करायचं ना?